सोनचाफा म्हणजे एकदम नाजूक विषय आहे. सोनचाफ्याची फुलं बघितली की ना मन एकदम इतकं प्रसन्न होतं की भरून येतं. ते काय झालं, माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा होती आणि मला फुलं आणायला गेल्यानंतर भरपूर अशी सोनचाफ्याची फुलं मिळाली. तर मग ठरवलं चला तर आज बनवूया सोनचाफ्याची फुलांची वेणी. निमित्त सत्यनारायण पूजेचं का असेना पण सोनचाफ्याची फुलं मिळाली, त्यामुळे एकदम मन खूप प्रसन्न झालेलं आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने सोनचाफ्याच्या फुलांची वेणी बनवते ते. नमस्कार, मी Pragati Kulkarni आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे सोनचाफ्याच्या फुलांची वेणी बनवण्यासाठी मी फुलांचा हार बनवण्यासाठी जो दोरा मिळतो त्याची गुंडी घेतलेली आहे. तर काय करायचं, इकडे मी खुर्ची घेतलेली आहे आणि खुर्चीच्या पायाला अशा पद्धतीने एक वेढा घालून ना गोल असा दोरा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेवटी गाठ मारायची आहे. तर तुम्ही मध्ये बघू शकता की दोन दोऱ्यांच्या मध्ये भरपूर असा आता गॅप पडलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण फुलं छान अशी ओवू शकतो, माळू शकतो. तर दोन दोऱ्यांच्या मधोमध मी आता बोट अशा पद्धतीने घातलेला आहे. अंगठ्याजवळचं जे बोट आहे ते घालायचं आहे आणि एक एक फूल घ्यायचं आहे आणि त्या दोन दोऱ्यांच्या मध्ये ओवायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता मी बरोबर उजव्या हाताने फूल पकडलेलं आहे आणि जी रिळाची गुंडी आहे त्याचा मी दोरा अजून कट केलेला नाही, पण आपल्याला तो कट पण करावा लागेल. त्याने काय करायचं आहे, त्या दोन दोरा जो आपण घेतलेला आहे, जो खुर्चीला बांधलेला आहे, त्याच्यावरती तो दोरा टाकायचा आहे, आणखीन हळूच अलगदपणाने ना ओढायचा आहे. ओढल्यानंतर काय होतं, त्या फुलाला छान असा तिढा बसतो. तर तुम्ही बघू शकता, पुन्हा एकदा दाखवते मी, दोन दोऱ्यांच्यामध्ये मी फूल घातलेलं आहे. फूल घातल्यानंतर ते फूल छान घट्ट पकडायचं आहे आणि जो दोरा आहे तो त्या दोन दोऱ्यांच्या वरती घालायचा आणि मध्ये जो सर्कल तयार होतो त्याच्यामधून ना दोरा अलगद बाहेर काढायचा आहे, म्हणजे तिथे छान असा तिढा बनतो. पुन्हा एकदा तुम्ही बघा, तुम्हाला दिसेल इकडे दोन दोऱ्यांच्यामध्ये मी फूल घातलेलं आहे आणि आता मी इकडे ना दो रीळ खूप मोठं होतं आहे म्हणून मग मी तो दोरा कट केलेला आहे आणि अलगद आपण तो दोरा आहे ना तर दोन ज्या दोऱ्या आहेत त्याच्यावरती टाकलेला आहे आणि मध्ये जो सर्कल होतो त्या सर्कलमधून ना हळूच ते जो दोरा आपण वरून टाकलेला होता ना तो ओढून घेतलेला आहे. ओढून घेतल्यामुळे तिथे छान अशी गाठ बनलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण एक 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 फूल ना असं माळत जायचं आहे. इकडे मी चार पाच फुलं माळलेली आहेत, तर तुम्ही खूप छान दिसतात बघू शकता. तुम्हाला जर फूल अलगद निसटेल असं वाटलं तर तुम्ही डबल दोऱ्याने गाठ बांधली तरी चालू शकते. तर अशाच पद्धतीने मी आता ही सगळी फुलं छान अशी माळून घेते, तुम्ही निरीक्षण करा.
ज्यावेळेला आपण एक एक फूल गुंफत असतो ना त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं आहे, आपण मागचं जे फूल घातलेलं आहे ना त्याची गाठ एकदम घट्टच बसली पाहिजे आहे, कारण आपण पुढचं फूल ज्यावेळेला ओवायला जातो त्यावेळेला मागचं फूल निसटू नये याची काळजी घ्यायची आहे. सहा फुलं छान अशी दोऱ्यामध्ये गुंफलेली आहेत. तर बॅक साईडला जर तुम्ही बघितलं तर तुम्ही इथे बघू शकता पांढऱ्या दोऱ्याचा तिडा बघा दिसतोय, एकसारखा सुंदर असा पडलेला आहे. आपली फुलं छान अशी एकसारखी गुंफली गेलेली आहेत ह्या दोऱ्यामध्ये. अशाच पद्धतीने आपण एक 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 करून फुलं ॲड करत जायचं आहे. फक्त इतकं लक्षात ठेवायचं आहे, पुढचं फूल आपण ज्यावेळेला माळतो त्यावेळेला मागचं फूल निसटायला नको. अशा पद्धतीने तिडे छान असे घालायचे आहेत घट्टसर. मी म्हटलं घट्टसर तिडा घालायचा, पण तिडा घट्टसर घालायचं म्हणजे त्याचा दांडा तोडायचा नाही आहे, अगदी अलगद असा ओढायचा आहे, म्हणजे आपलं ना फूल छान बसतं पण आणि ग गाठ पण घट्ट बसते. तुम्ही बघा इकडे पुन्हा एकदा मी कशा पद्धतीने तिडा घातलेला आहे. खूप सोपा आहे फुलांची वेणी बनवणं. दोन दोऱ्यांच्या वरती दोरा टाकायचा आहे आणि ज्याच्यामध्ये सर्कल खाली असा होतो त्यातून फक्त दे जो दोरा आहे ना तो ओढून घ्यायचा आहे. इकडे वेणी बनवताना मी खुर्चीचा पाय वापरलेला आहे, कारण मग तो खुर्ची उचलली ना की तो दोऱ्या दोरा जो आहे मा वेणीचा तो सहज अगदी निघतो. तुम्ही खिडकीला पण बांधून अशा पद्धतीने फुलांची वेणी बनवू शकता किंवा टिपॉयचा जो पाय असतो त्याला आपण बांधू शकता. तर बघू शकता इकडे खूप सुंदर अशी आपण सोनचाफ्याच्या फुलांची वेणी बनवलेली आहे आणि कमी वेळेत बनवलेली आहे, खूप जास्त वेळ लागलेला नाही आहे या वेणी बनवण्यासाठी. अगदी बाजारात विकत मिळते अशा पद्धतीने आपण सोनचाफ्याच्या फुलांची वेणी बनवलेली आहे. ह्याला जर दुसऱ्या बाजूने तुम्ही जर दोरा अजून लावला तर तुम्ही हार म्हणून पण अशा पद्धतीने देवाच्या फोटोला घालू शकता. सोनचाफ्याच्या फुलांची वेणी कशी बनवायची याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि गणपती बाप्पा ज्यावेळेला येतात ना त्यावेळेला सोनचाफ्याची फुलं आणून अशा पद्धतीने देवबाप्पासाठी ग सोनचाफ्याच्या फुलांची वेणी बनवायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर आणि देखणी दिसते सोनचाफ्याची वेणी. तर इकडे तुम्ही बघू शकता माझ्याकडे सत्यनारायणाची पूजा झाली तर मी मस्त असं तामणाच्या भोवतीने सजावट केलेली आहे सोनचाफ्याच्या फुलांच्या वेणीने. खूप सुंदर असं दिसत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.